दूध पावडर आहे ही त्यामध्ये थोडी टाकली तर अडीचशे मिली दुधाचं एक लिटर दूध होते हे बघा हे बघा म्हणजे दहा रुपयेच होतलं केमिकल आता हे पाणी आहे एक लिटर पाणी टाकायचं बघा ते नंतर तुम्ही चेक करा हा विषय राजकारणाचा नाही गंभीर बाबा हे ते मार काढा द्या बघा हा एक प्रकार झाला आता लोक आमच्यावरती टीका पण करतील हे कशाला तुम्ही सांगितलं मग आमच्या दुधाचं असं मारायला लागली ना ही मारण्याची आम्हाला गरज का वाटली आमचा शेतकरी रात्रंदिवस जनावरांच्या पाठीमाग राबतो शेतीमध्ये कष्ट करतो तो चारा जनावराला घालतो आणि तिथून दूध उत्पादन करतो अख्खं कुटुंब कष्ट करत असत परंतु त्याच्या दुधाला भाव, भाव, भाव मिळत नाही दुधाला भाव का मिळत नाही तर मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ होतीये आता आम्ही दोन प्रकारची भेसळ तुम्हाला दाखवायला आणलेली आहे एक आहे केमिकल केमिकल टाकलं की दूध पावडर आहे ही त्यामध्ये थोडी टाकली तर अडीचशे मिली दुधाचं एक लिटर दूध होत दुसरा प्रकार आहे थोडं केमिकल टाकायचं आणि ही पावडर टाकायची गायीचं दूध म्हशीचं म्हणून विकलं जातं आणि तिसरा प्रकार आहे आता ही मी नाव सगळी सांगत नाही आणि सगळी मिसळ परत ज्याला माहित नाही ते पण करतील म्हणून हे तुम्हाला सगळं माहित आहे

बघा म्हणजे हे दहा रुपयाचं होतलं केमिकल दहा रुपये दोन रुपये हिंगड हे दुसऱ्या प्रकारात आहे

आता इथं जरा साधन सामुग्री कमी आहे ना प्रोटेक्शन मुळे आणि ह्याचं सगळं केमिकल मिळतय इस्लामपुरात इस्लामपूर नाही मला ते मला म्हणायचं आणलं <laughs> आणलंय आम्ही तुमचा बून खाली घ्या तुमचाच बोन आहे बघा ते नंतर तुम्ही चेक करा हा विषय राजकारणाचा नाही हा अतिशय गंभीर विषय आहे लोकांच्या जीवनाशी सगळी लोक खेळतायत हे पावडर टाकले का एस एफ वाढतोय आणि हे केमिकल कुठल्याही टेस्ट मध्ये त्यांना सापडत नाही आणि एकदा फिरवा आता एक तिप्पट तयार झालं तिप्पट चौपट म्हणजे एक रुपयाची वस्तू चार रुपयाची झाली एका टँकरचे तीन टँकर करतात किती एका टँकरचे तीन टँकर बघा वाच घेऊन बघा तुम्ही फेस कसा आलाय बघायला म्हणजे आता मच्छी जगा धार काढल्यासारखं का दूध आहे ते बघा ना अशी किती साधारणतः दूध बेसळ होते तुमचा असा अंदाज आहे की आरोप आहे बघा सांगा आता अरे आणि दुसरा प्रकार आहे की हे गंभीर बाबा हे ते माप काढा त्यातलं अरे काढणं माफ काढ हा एक प्रकार झाला आणखी हा एक प्रकार झाला अजून दुसरा कुठला प्रकार आहे आता दुसरा प्रकार आहे बघा हे दूध दोनशे मिली आता हे अंदाजे आम्ही टाकतोय हे तेल आहे तुम्ही जे दूध खाता त्यात हे रोज असते खाद्य तेल हे फॅट साठी आहे चला हे दादा आता हे तेल आहे है। पन है, पन है। हो, है, है पन हे का ह्याचा कलर तसा जर हवा म्हणून हा चुना आहे तुम्ही तंबाखू पण खात नाही पण रोज दुधात चुना खात आहे ह्याचं दहा लिटर होतं बरं का एका लिटरचं दहा लिटर होत आता याच नाव तुम्हाला मी सांगत नाही गावाकडची लोक परत प्रयोग करतील शेतकरी यात करत नाही प्रयोग पण ह्याला दुधाचा वास यावा दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात नाही नाही कशासाठी तुम्ही कशासाठी वापरता माहित आहे

हे हे पण सुट्ट्या दुधाच्या ठेवा लागतो इतकं की पिशवी बंद मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय मुंबईमध्ये जे गोटे तिथं जाऊ तुम्हाला आज जाऊ दिलं जात नाही का जे मशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये तिथं मी माहिती घेतली तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही ते बाहेर आणून दूध देतात आणि किती बी गिराय काल तर तिथं दूध बस काय हे सगळे असे प्रकार आहेत शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही बेसळ थांबली पाहिजे आता लोक आमच्यावरती टीका पण करतील हे कशाला तुम्ही सांगितलं मग आमच्या दुधाचं असं आर पण लोक मरायला लागली ना मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात पुण्यात राहणारी नागपूरला राहणारी जे रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाचतात घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला हा सगळा हे रोग कशामुळे वाढलेत हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही असे केमिकल दुधात भेसले जात आहेत सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी ठोस धोरण घ्या आमच्या शेतातला राबणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडं जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही म्हणजे दोन्ही अडचणीत ता आहेत आणि मधली लोक हे सगळे गब्बर व्हायला लागलेत एका टँकरचे तीन टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना एका दिवसात काय करायचंय टँकर लाव एक एक टँकर असं लावायचं दोन टँकर दुनिट लावायचं इकडं अर्धा अर्ध करायचं पाणी वतायचं केमिकल वतायचं पावडर टाकायचं झालं दूध राज्यामध्ये म्हैशीचं दूध ऐंशी ते नव्वद लाख लिटर तयार होत गायचं दूध सर्वसाधारणपणे एक कोटी पंचवीस लाखापर्यंत तयार होतं आणि राज्याचं पॅकिंग जर दुधाचं बघितलं तर ते सत्तर लाखाच्या आसपास आहे प तीस ते चाळीस लाख दूध हे बाय प्रॉडक्टसाठी वापरलं जातं राहिलेलं दूध जवळजवळ चाळीस लाख लिटर हे दूध पावडरीसाठी जातं काही बाहेरच्या राज्यातले सुद्धा ब्रँड आपल्या राज्यामध्ये येत आहेत परंतु एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यातलाही लुटायचा ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं असं या दूध मापियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे आणि म्हणून अशा दूध मापयांना कडक शिक्षा झाली पाहिजे अजामीनपात्र खऱ्या अर्थानं यांना जन्मठेपर्यंत शिक्षा झाली पाहिजे कारण तरच दुधाळ जनावरं वाचतील गावगाड्यातला शेतकरी वाचेल आणि आमच्या लहान लेकरा बाळांचं आरोग्य धोक्यात येणार नाही पण भाऊ तुम्ही स्वतः सत्तेतले आमदार आहात दोघेही आणि मुख्यमंत्री तुमच्याच पक्षाचे आहेत प्रश्न प्रमुख हाच आहे की अशा प्रकारे जे दूध बेसळ होते त्यामुळे बेसळीच्या कायद्यामध्ये बदल करावा का मनुष्य दाखल करावा का ही मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांनी करा शंभर टक्के बेसळीचा कायदा कडक केला पाहिजे भेसळ होता कामा नये ते तिकडं तपासणी करणारे जे फूड ड्रगचे जे लोक आहेत त्याची संख्या वाढवली पाहिजे ही मागणी आम्ही दोघं लावून धरू कारण आम्ही गावगाड्यातले शेतकऱ्याची पोरं आहोत कारण गावगाडा टिकला तरच देश टिकणार आहे आणि देशातले लेकरंबाळ यांना जर पोषक दूध मिळालं तरच ते त्यांचं भवितव्य पुढे घडणार आहे या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा प्रयोग दाखवला महाराष्ट्राला की कशा पद्धतीनं भेसळ माफी या राज्यामध्ये कार्यरत आहेत मशीच्या का आता काढल्या जात हे समोर केले दूध वाटतोय सुट्ट दूध विकले जातं असे अनेक गोटे मुंबईत सुद्धा आहेत तपासणी होणार आहे का तुम्ही एफबीए कडे मागणी करणार आहात का थांबा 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 हे बघा याची फॅट आणि एस एन एफ सेम दाखतोय बर का आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही सेम, सेम फॅट पण म्हैशीच्या दुधाचा गाईच म्हैस करणे पाण्याचं दूध करणे केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात युरिया आम्ही शेताला टाकतो युरिया तो ह्या दुधात बेसळ केली जाते त्याचं प्रमाण आहे हे इस्लामपूर मध्ये मिळालंय तिथं मोठी एक दूध डिरी आहे मोठ्या पोटाऱ्याची राजकारण म्हणून मी बोलत नाही तिकडं दिखावे खूप वेगळे आहेत दिसायला एकदम भारी आम्ही राज अरे तुम्ही काय करताय हे दूध संघवालेत शेतकरी दुधात बेसळ करत नाही तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं तो भेसळ करत नाही हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत आणि त्यामुळं ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत भेसळीच्या बाबतीतला कडकमधला कडक कायदा तयार करावा आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत लाख लिटर दोन लाख लिटर तीन लाख लिटर पाच लाख लिटर अर कुठनं आलं हे एक लाख लिटर गोळा झाला का तीन लाख करते ते आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते एका लिटरचं दहा लिटर होते आता तुम्ही सांगा एका लिटरचं दहा लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल तो तिकडे आंदोलन करतोय सगळे सरकारच्या नावाने मग आहेत की दुधाला दर काय मिळत नाही हे जर बेसळ थांबली आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे आता मला काय काय लोक बोलले अरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा अरे मग इथं मुंबईमध्ये राहणारी पुण्यात राहणारी शहरात राहणारी लोक ज्यांचा काही दोष नाही जे रात्रंदिवस राबून पैसे देत आहेत त्यांना तुम्ही कसलं दूध देत आहे जे रानामध्ये राबते आमची बहीण आमची आई आणि तिथं दुधाच्या धारा काढायला तास तास दोन दोन तास लागतात दिवसभर चारा चारतात त्यांच्या दुधाला दर मिळत नाही म्हणजे दोघं अडचणीमध्ये आणि मधली दलाल लोक गब्बर व्हायला लागलेले आहेत त्यासाठी हा प्रयोग केला आहे त्यासाठी हे सगळ्या लोकांच्या समोर आणण्याचा आमचा विषय नाही त्यांना आमचं हीच मागणी आहे की जे चांगले दूध संघ आहेत ज्यांची चांगली नाव आहेत त्यांचं दूध घेतलं पाहिजे परंतु राज्य सरकारला आमची हीच मागणी आहे की आता भेसळ थांबली पाहिजे ना कोणीतरी यात सिरियस व्हायला पाहिजे इकडं कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं वाढायचं कारण काय फक्त आता शेतातला माल त्याच्यावरती तुम्हाला कीटकनाशक मिळत आहेत रासायनिक खतं मिळत आहेत तिथं अडचण आलेली आहे कोंबड्या घेतल्या कोंबड्याला रोज इंजेक्शन मारायला लागतंय ते शंभर ग्राम दीडशे ग्राम दोनशे ग्राम रोज कोंबडी मोठी मोठी होत जाते माणसांना खायचं काय फक्त धनगराची बोकडं आणि मेंढरं फक्त त्याच्यात आता केमिकल नाही माझे आहेत म्हणून मी सांगत नाही पण खरी वस्तू तिथे आहे शाकाहारी लोक मला शिवे देतील पण त्यांना आता अजून इंजेक्शन दिलेलं नाही परंतु पुढं जे काय आता बंदिस्त फार्म आहेत तिथं पण इंजेक्शन मारले जात आहेत अरे माणसांना मग खायचं काय मी कुणाचं नाव घेणार नाही बघा ना, ना चेक करा हे सगळं चेक हे असं जर दूध होत असलं तर तुम्ही सगळ्यांनी चेक करा मी कुणाचं नाव घेणार नाही माझं कुणाशी असं म्हणणं नाही पण दुधात अशा पद्धतीची भेसळ सुरू आहे मी आठ दिवस झाला ही सगळी माहिती घेऊन तुमच्या समोर आलोय अरे मटेरियल तिथून आणलंय म्हणजे हे रॅकेट तिथं चालतंय ना कुणाला तर बरं जात असेल ज्यांच्या डेऱ्या मोठ्या आहेत तिथं एका टँकरचे तीन टँकर करतात तुम्ही जावा ना खोलामध्ये मला असं कळालं की पन्नास हजार लिटरच्या वर सुरेश धसना परवा मला बोलले पन्नास हजार लिटर ज्या डेअरीचं कलेक्शन आहे त्या डेअरीमध्ये डायरेक्ट अधिकाऱ्यांना जाता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे माझ्या वाचनात आलं नाही जर तसं असेल तर तो कायदा बदलला पाहिजे की बाबा जेव किती पण लिटर दूध असू दे तिथं चेक करायला गेलं ब समजा पन्नास लिटर पन्नास हजार लिटरच्या वरती कलेक्शन आहे तिथं जाता येत नसेल त्यांचं टँकर चेक करा की रस्त्यावरती काय प्रकार आहे बघा ना डायरेक्ट आता तुम्ही अनुदान दिलं ते कुठं शेतकऱ्यावर गेलं मग ह्यांचं कलेक्शन किती आहे जर चेक करायचं म्हणलं तर पाच रुपये अनुदान दिलं ना सरकारनं मग डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान किती गेलं आणि तुमच्या डेअरीमध्ये कलेक्शन किती होतं तुमच्या डेअरीतलं बाहेर किती पडतं तुमच्या अकाउंटला पैसे किती येतात हे सगळं चेक करता येईल नाही पशुसंवर्धन मंत्री महोदयांचा यात रोल येत नाही दुग्ध विकास मंत्री महोदयांचा रोल येतोय मी मान्य मुख्यमंत्री महोदयांनाच बोलतो ना आज दा मी काय अपमानित बोललो ऋतुजा राजगेनं आत्महत्या केली का केली मी म्हणतोय का नाही आई वडिलांनी तक्रार दिली आहे की दबाव टाकत होते धर्मांतरण करा म्हणून काल अहिल्यानगर एस पी साहेबांचा मला फोन आलता तुम्ही फोन करून विचारा तिथं पण असाच प्रकार घडलाय काल धर्मांतरण करण्यासाठी दबाव आलाय मग हे ख्रि लोक जे रस्त्यावरती उतरलेत माझ्या विरोधात ते जर ऋतुजाला न्याय मिळावा म्हणून उतरले असते मी त्यांचं अभिनंदन केलं असतं ना मी तुम्हाला काय बोललोय धर्मांतरण करायचं नाही करायचं का तुम्ही आमिष दाखवून दबाव टाकून तुम्हाला काहीतरी चमत्कार करतो तुम्हाला बरं करतो तुम्हाला दवाखान्याला जाऊ नका तुम्ही आम्ही प्रार्थना करतो तुम्हाला दुरुस्त करतो हे योग्य आहे का तुम्ही घराला पैसे देतो रेशनला दा तुम्हाला गहू देतो तांदूळ देतो शाळेचं दप्तर देतो पुस्तकं देतो आणि मग तुम्ही धर्मांतरण करा हे इथून पुढं चाल कुठणार एवढी लोक दोन हजार अकराची आहे अडीच कोटी ख्रिच्ची बांधव अख्ख्या देशात आहेत महाराष्ट्रामध्ये दे सगळे मोर्चे झाले काढा ना कितीच लोक की कि सगळी कन्व्हर्टेड लोकं आहेत नाव त्याचं बघा ना आडनाव बघा आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यानं एस सी एस टी व्ही एन टी ओबीसीच्या जात प्रमाणपत्राचा वापर करून नोकरी मिळवलेली आहे आणि त्याच्या धर्मामध्ये बदल केला आहे धर्मांतरण केलाय त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झाला आहे जन्म आल्यानंतर बारसं वेगळ्या पद्धतीनं घालतो आहे लग्नाचा कार्यक्रम त्या पद्धतीनं करतोय कन्व्हर्ट झालेल्या पद्धतीनं मृत्यू झाल्यानंतर जाळायच्या ऐवजी त्याला पुरला जातो आहे तर त्याचा पुरावा जर त्या त्या मुख्य अधिकाऱ्याला दिला तर त्याला बडतर्प करायचा आहे ही मागणी केल्यानंतर हे सगळे भितरलेले आहेत मागच्या दहा मी वर्ष दीड वर्ष झालं हे शोधत होतो हे बेसळ कशी करतायत पुराव्याशिवाय बोलायचं नाही अशी माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि म्हणून माझे सगळे सहकारी आठ दहा दिवस मी गावाकडे पण करून बघितलं दोन तीन वेळा कसं दूध होतंय दुधाचा वास येतोय बघा सेम दुधासारखा हे संध्याकाळपर्यंत ठेवा असाच फेस राहतोय किती डेंजर परिस्थिती आहे आणि म्हणून म्हटलं एकदा लोकांना कळायला पाहिजे मग आता माझ्यावर काही टीका टिप्पणी झाली तर मला त्याचा फरक पडत नाही परंतु गाईच्या आणि म्हैशीच्या दुधाला गावातल्या दर मिळाला पाहिजे आणि जे लोक विकत घेत आहेत पैसे घालून त्यांना चांगल्या प्रतीचं दूध मिळालं पाहिजे मधले जे, जे गब्बर व्हायला लागलेत ला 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 ला, नालायकपणा करायला लागलेत स्वतःच्या पोराला हे पाजाल का रे तुम्ही जे बेसळ करून पैसे रोज अकाउंटवरती घेत आहेत कॅशमध्ये तुमच्या घरात लहान बाळ जन्माला आलं तर तुम्ही युरिया टाकलेलं दूध त्याला पाजाल का तुम्ही केमिकल टाकलेलं दूध तयार केलेलं तुम्ही पाजाल का तुम्ही तेल घालून त्यामध्ये वेगवेगळे आता मी तिनं आवाज घेत नाही नाहीतर सगळे प्रयोग नवीन चालू होतील ते टाकून तुम्ही करणार का जे तुम्ही जीवनाशी खेळाल का तुम्ही इतर लोकांच्या खेळताय असं म्हणून हा प्रयोग आहे